नमस्कार मित्रांनो, आजचा विषय स्पेशल आहे. पावसात सुद्धा काम चालू आहे आणि आमचे वीटभट्टीतनं वीट घेऊन आले, ती पावसात सुद्धा काम करायला लागले, का की गाडी जवळ लवकर खाली होईन का नाही हे तेवढं त्यांच्या लक्षात आहे. बघू शकता इथं आता चालूला गाडी कशी खाली करते ते आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखव. बघू शकता कष्ट जे काय असतं ते आपल्याला समोर पाहायला मिळतंय आणि पावसात सुद्धा गाडी खाली करायला लागले. काय म्हणणं आहे तुमचं ड्रायव्हर? मग पावसात गाडी आज काय मूड भरपूर दिसायला लागला, पावसात गाडी खाली करायला लागलाय. कशाची पावसाची? काय तिच्या आईला तुमचं भारी आहे आपलं. हा आणि इकडं कष्ट काय असतं ते आपल्या सामान्य माणसाला पाहायला मिळते आणि पावसात सुद्धा कामं करतात लोक. हॅलो बोला सर.